उत्कृष्ट पोलीस अधिकारी म्हणून कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांना भारत सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुण्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे पार पडलेल्या मुख्य सोहळ्यात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार विक्रम पाचपुते, अभिनेत्री माधवी निमकर, तृप्ती देसाई आणि बिग बॉस फेम घनश्याम दरवडे यांची उपस्थिती विशेष ठरली. शासकीय कर्तव्यामुळे जाधव हे पुण्यात हजर राहू शकले नाहीत. त्यामुळे कंधार पोलीस ठाण्यातच त्यांचा शाल, हार आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. हा विशेष गौरव सोहळा भारत न्यूजचे कार्यकारी संपादक राजरत्न गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विविध पत्रकार संतोष सोमसे, नरसिंग पेटकर, ज्ञानेश्वर कागणे, रमेश ठाकूर, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक जाधव यांना टाळ्यांच्या गजरात सर्वांनी शुभेच्छा दिल्या.